Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
श्रीमंत गंगामाई गर्ल्स हायस्कूलमध्ये करिअर मार्गदर्शन सत्र संपन्न. श्रीमंत गंगामाई गर्ल्स हायस्कूल व ज्युनियर कॉलेजमध्ये इयत्ता 9वी व 11वीच्या विद्यार्थिनींसाठी करिअर मार्गदर्शन सत्राचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी प्रसिद्ध उद्योजक, लेखक आणि समाजप्रिय व्यक्तिमत्व इंजिनियर राजू नदाफ हे प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित होते. आपल्या प्रेरणादायी भाषणातून त्यांनी विद्यार्थिनींना परिस्थितीवर मात करून स्वतःची ओळख निर्माण करून योग्य करिअर निवडण्याचा सल्ला दिला. त्यांनी विविध क्षेत्रातील करिअरच्या संधी याविषयी सविस्तर माहिती दिली व महिलांनी सर्व क्षेत्रामध्ये मिळवलेल्या यशाचा गौरव करत विद्यार्थिनींमध्ये आत्मविश्वास निर्माण केला. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक उपप्राचार्य माननीय व्ही. जी. पंतोजी सर यांनी केले. पाहुण्यांचा परिचय शिक्षिका सौ आर. एस. रॉड्रिग्यूस मॅडम यांनी करून दिला. प्रमुख पाहुण्यांचा सत्कार मुख्याध्यापिका सौ ए. एस. काजी मॅडम यांच्या हस्ते करण्यात आला. आपल्या अध्यक्षीय भाषणात मुख्याध्यापिका म्हणाल्या की, केवळ गुणांवर नाही तर स्वतःच्या क्षमता व आवडीनुसार निवडलेले करिअरच यशस्वी ठरते. कार्यक्रमाच्या शेवटी पर्यवेक्षक श्री एस. एस. कोळी सर यांनी सर्वांचे आभार मानले. यावेळी पर्यवेक्षक श्री एस. व्ही. पाटील सर, सर्व शिक्षक वृंद व विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ एस. जे. कुलकर्णी मॅडम यांनी केले.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.